मी विधवा होते. मला कोणाचाही आधार नव्हता. आमच्या सोसायटीमध्ये राहणारा एक तरुण वॉचमन, जो रोज माझ्या घरी यायचा. मी सांगितलेली काम ऐकायचा. कधी किराणा दुकानातून किराणा आणायचा, तर कधी आठवड्याच्या बाजारातून पालेभाज्या घेऊन यायचा. तो माझी खूप मदत करायचा. एकदा मी त्याला घरी जेवायला बोलावलं. त्या रात्री तो घरी आला. त्याला मी प्रेमाने जीव घातला. हळूहळू रात्र वाढत गेली. त्या रात्री असं काही घडलं. नमस्कार मित्रांनो. माझं नाव स्वरा आहे. मी विधवा आहे. माझं वय बत्तीस वर्ष आहे. मी एका प्रायव्हेट कंपनीत जॉब करते आणि माझा पगार चांगला आहे. मला एक मुलगी आहे. ती साधारण पाच वर्षांची आहे आणि इंग्लिश मीडियममध्ये शिकते. माझ्या नव्याच्या मृत्यूनंतर ती खूप एकटी पडली होती. माझ्या मुलीचं सर्व काही मीच पाहत होते, कारण तिच्यासाठी मला जगायचं होतं, तिच्यासाठी काहीतरी करून दाखवायचं होतं. मी एका अपार्टमेंटमध्ये राहत होते. सुरुवातीला तिथे एक वृद्ध व्यक्ती वॉचमनची नोकरी करत होता. पण काही दिवसांपूर्वीच एक देखणा, हंडसम तरुण वॉचमन म्हणून आला. त्याचं नाव सिद्धार्थ होतं. तो साधारण तेहत्तीस ते चौतीस वर्षांचा असावा, म्हणजेच माझ्यापेक्षा एक दोन वर्षांनी मोठा. माझं रोजचं रुटीन असं होतं. सकाळी लवकर मुलीला तयार करून शाळेत सोडायचं. स्कूटी असल्याने अडचण नसायची. मुलीला शाळेत सोडून मी माझ्या कामावर जायचे आणि दुपारी शाळा सुटल्यावर तिला घ्यायला जाऊन थेट ऑफिसला नेत असे. हे सगळं सुरू असतानाच सिद्धार्थ माझी येता जाता चौकशी करायचा. मला नमस्कार करायचा. मॅडम, कशा आहात असं विचारायचा. तो माझ्या मुलीशी खूप प्रेमानं वागायचा. कधी तिला खाऊ द्यायचा, कधी सोबत खेळवायचा. मी कधी वेळेअभावी बाजारात भाजीपाला किंवा किराणा आणू शकत नसे, तेव्हा सिद्धार्थलाच सांगायचे. मी त्याला स्कूटीची चावी देऊन पाठवायचे आणि तो नेहमीच हसतखेळत माझं काम करून आणायचा. त्याचा स्वभाव खूप साधा, प्रामाणिक आणि मदतीचा होता. मी दुसऱ्या मजल्यावर वन बी एच के फ्लॅटमध्ये माझ्या मुलीसोबत राहत होते. एकदा दुपारी साधारण तीन वाजता मी सिद्धार्थला काही किराणा आणायला पाठवलं होतं. तो किराणा घेऊन आला आणि घरात ठेवून निघायला लागला. मी त्याला पैसे द्यायचा प्रयत्न केला, पण त्यानं टीप म्हणून ते पैसे घेणं नाकारलं.
मी त्याला म्हणाले, तू माझं इतकं काम करतोस आणि पैसे घेत नाहीस, म्हणजे तरी चहा तरी प्यावा लागेल तुला. तो नको मॅडम म्हणत होता. पण मी आग्रह केला. मग मी किचनमध्ये जाऊन चहा बनवू लागले. माझी मुलगी हॉलमध्येच खेळत होती आणि सिद्धार्थशी गप्पा मारत होती. काही वेळात मी चहा घेऊन आले. आम्ही तिघंही बसलो. माझ्या आणि सिद्धार्थमध्ये माझी मुलगी होती. चहा पिऊन झाल्यावर मी कपबशी आत ठेवायला गेले. तेवढ्यात सिद्धार्थ माझ्या मुलीला हसवून विचारत होता, बाळा, तुझे बाबा कुठे गेले? आणि माझी मुलगी निरागसपणे म्हणाली, देवा घरी गेले. हे शब्द ऐकताच मी तिथेच थबकले. माझे डोळे पाणावले. सिद्धार्थ थोडा गोंधळला आणि म्हणाला, सॉरी मॅडम. मला तसं म्हणायचं नव्हतं. मला तुमच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. मी हळूच म्हणाले, सॉरी म्हणू नकोस. यात तुझी काही चूक नाही. मग सिद्धार्थ थोडं थांबून म्हणाला, मॅडम, नक्की काय झालं होतं तुमच्या आयुष्यात? मला सांगाल का? त्यावेळी मी त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यातून अश्रू ठिपकत होते. हळुवारपणे मी सांगू लागले. माझं विजय नावाच्या तरुणासोबत सहा वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. आमचा संसार खूप सुरळीत चालू होता. विजय मला भरभरून जीव लावायचा, प्रेम करायचा, प्रत्येक क्षणी माझ्यासोबत उभा राहायचा. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. काही वर्षांनी विजयला किडनीचा त्रास होऊ लागला. चांगल्या चाललेल्या संसारात अचानक वेदना येऊ लागल्या. त्याच वेळी मी गर्भवती होते. काही महिन्यांनी मी एका सुंदर बाळाला जन्म दिला आणि त्या क्षणी विजय आणि मी दोघेही खूप खुश होतो. पण डॉक्टरांनी सांगितलं की विजयच्या किडन्या खराब झाल्या आहेत. उपचार असूनही काही दिवसांतच त्या पूर्णपणे निकामी झाल्या. शेवटी माझ्या डोळ्यासमोर माझा विजय मला सोडून गेला. माझ्या आयुष्यात दुःखाचा मोठा डोंगर कोसळला. मी विधवा झाले. माझं बाळ वडिलांच्या सावलीशिवाय पोरकं झालं. मला काय करावं हे कळत नव्हतं. त्यावेळी मी ठरवलं, आता मला माझ्या मुलीसाठी जगायचं आहे. हे ऐकून सिद्धार्थ खूप भावूक झाला. तो म्हणाला, मॅडम, तुमचं कोणतंही काम असू द्या, मला नक्की सांगा. मी कोणताही संकोच न करता ते करीन. आणि त्यासाठी मला पैसेही नकोत. मी तुमचा जवळचा माणूस म्हणून तुमची सर्व कामं करेन. त्याच्या या बोलण्याने मला आधार मिळाला. हळूहळू सिद्धार्थ बदलायला लागला. तो माझ्या न सांगता घरची कामं करू लागला. एकदा ऑफिसवरून घरी आले तेव्हा माझी मुलगी खेळत होती.
पण अचानक तिला ताप आला. मी तिचा अभ्यास घेत होते आणि अंगाला हात लावताच जाणवलं की ताप जास्तच आहे. मी तिला तापाची गोळी दिली आणि जेवण करून आम्ही दोघी झोपी गेलो. रात्र वाढू लागली आणि साडेबारा वाजता मी पुन्हा तपासलं तर तिचा ताप खूपच वाढला होता. ती गुंगीत होती, शुद्धीवर नव्हती. मी घाबरले. शेजारच्या दोन तीन फुटवाल्यांना फोन केला, पण कुणीही फोन उचलला नाही. मी रडू लागले. एकटी स्त्री म्हणून रात्री साडेबारा वाजता दवाखान्यात जाणं शक्य नव्हतं. त्यावेळी मला सिद्धार्थची आठवण आली. मी त्याला फोन केला आणि त्याने पहिल्याच रिंगला फोन उचलला. माझा आवाज तर्थ होता, पण तरीही मी सांगितलं की माझ्या मुलीला तापामुळे बेशुद्धी आली आहे आणि मला तिला लगेच हॉस्पिटलला न्यायचं आहे. तो लगेच वर धावत आला. मला शांत केलं आणि म्हणाला, मॅडम, काळजी करू नका. मी आहे ना, चला आपण दोघे जाऊ. मी माझ्या मुलीला उचललं, थोडे पैसे घेतले आणि आम्ही त्याच्या स्कूटीवरून दवाखान्याकडे निघालो. रात्री साधारण एक वाजता आम्ही हॉस्पिटलला पोहोचलो. डॉक्टरांना उठवलं आणि उपचार सुरू झाले. दीड तासानंतर माझी मुलगी शुद्धीवर आली. माझं हृदय शांत झालं आणि डोळ्यातून अश्रू आले. पण यावेळी ते दिलासा देणारे होते. त्या रात्री सिद्धार्थ रुग्णालयातच थांबला आणि पहाट होताच बिल्डिंगमध्ये आपल्या ड्युटीवर गेला. सकाळी नऊ वाजता तो जेवणाचा डब्बा घेऊन आला. मी पाहिलं, ते घरचंच बनवलेलं साधं पण मनापासून केलेलं जेवण होतं. मला जाणवलं, हा माणूस फक्त वॉचमन नाही, तर माझ्या आयुष्यात कुणीतरी आपला म्हणून उभा राहणार आहे. मी त्याला विचारलं, हे जेवण तूच बनवलं आहेस का? तो हलकेच हसला आणि म्हणाला, हो मॅडम, मी स्वतः माझ्या हातानं बनवलं आहे. त्या क्षणी माझ्या मनात त्याच्याबद्दल एक वेगळीच आपुलकी निर्माण झाली. कोण आहे हा वॉचमन? माझा आणि त्याचा काही नातेसंबंध नसतानाही तो आमच्यासाठी घरातील सदस्यासारखा वागत होता. मुलगी बरी झाल्यानंतर त्यानं स्वतः जेवण बनवून आणलं होतं, तेही मनापासून. संध्याकाळी तो स्कूटी घेऊन मला आणि माझ्या मुलीला दवाखान्यात आणायला आला. डॉक्टरांशी बोलून त्यानं बिलही कमी करून घेतलं आणि आम्हाला घरापर्यंत अगदी खोलीत येऊन सोडलं. त्याचा हा स्वभाव पाहून मी थक्क झाले.
आजपर्यंत माझ्या आयुष्यात इतका प्रामाणिक आणि स्वच्छ मनाचा माणूस मी कधीच पाहिला नव्हता. माझ्या परिस्थितीचा फायदा घेणं त्याला सहज शक्य झालं असतं. पण त्यानं कधीच तसं वागलं नाही. उलट तो नेहमी माझ्या मदतीला धावून आला. त्या रात्री मला झोपच येईना. माझ्या मनात फक्त सिद्धार्थच फिरत होता. तो मला खरोखर आवडू लागला होता. मी विचार करू लागले, जर असा माणूस माझ्या आयुष्यात आला तर माझं आयुष्य खरंच बदलून जाईल. मला आधार मिळेल, सुरक्षितता मिळेल. मग एक दिवस मी ठरवलं की त्याला जेवायला बोलवायचं. ऑफिसला जाताना मी त्याला विचारलं, या रविवारी माझ्या घरी जेवायला येशील का? तो सुरुवातीला नकार देत होता. पण माझ्या आग्रहाखातर त्याने होकार दिला. रविवार आला. ऑफिसला सुट्टी होती. मुलीला देखील शाळेतून सुट्टी होती. मी सकाळी निवांत होते. पण मनामध्ये उत्सुकता होती. आज संध्याकाळी मला त्यासाठी खास जेवण बनवायचं होतं. दुपारपर्यंत मी आराम केला आणि मग त्याच्यासाठी चविष्ट जेवण बनवायला सुरुवात केली. साडेसात वाजता अचानक बेल वाजली. मी दरवाजा उघडला. समोर सिद्धार्थ उभा होता. आज तो नेहमीपेक्षा वेगळाच दिसत होता, नीटनेटक्या शर्ट पॅन्टमध्ये, केस नीट सेट केलेले आणि चेहऱ्यावर एक शांत पण आकर्षक आत्मविश्वास. मी पहिल्यांदाच त्याच्या डोळ्यात डोळे घातले आणि त्यानेही माझ्याकडे तसंच पाहिलं. त्या क्षणी जणू वेळ थांबली होती. मी त्याला आत बोलावलं. पाण्याचा ग्लास दिला आणि जेवण वाढायला सुरुवात केली. माझी मुलगी आधीच जेवून झोपली होती. आता संपूर्ण घरात फक्त आम्ही दोघंच. टेबलावर एकमेकांसमोर बसून आम्ही जेवत होतो. प्रत्येक घासात गप्पा रंगत होत्या, कधी हसत, कधी गंभीर होत. मला त्याच्यात आपलेपण जाणवू लागलं. जेवण झाल्यावर त्याने मनापासून स्तुती केली, मॅडम, खूप दिवसांनी आज घरचं, मनाला भिडणारं जेवण खाल्लं. त्याच्या या शब्दांनी माझं मन आनंदाने फुलून आलं. मी नकळत थोडंसं हसलं. जेवणानंतर आम्ही सोफ्यावर बसलो. बाहेर वारा हलकेच खिडकीला थडकत होता. खोलीत मंद दिव्याचा उजेड आणि वातावरणात एक वेगळीच शांतता. मी हळूच विचारलं, सिद्धार्थ, मी तुला खूप दिवसांपासून पाहते. तू नेहमी एकटाच असतोस. तुझं लग्न झालं नाही का? तुझं वय किती आहे? तो थोडा संकोचला. मग हळू आवाजात म्हणाला, माझं लग्न झालं नाही.
खरं तर मी पूर्णपणे एकटाच आहे. माझ्या मागे पुढे कोणी नाही. मी अनाथ आहे. आणि आता माझं वय तेहत्तीस वर्ष आहे. त्याचं उत्तर ऐकून मला थोडा धक्का बसला. इतका चांगला, मनाचा स्वच्छ माणूस आणि त्याच्या आयुष्यात कोणीच नाही. तो स्वतःसाठी काही न मागता फक्त इतरांसाठी जगत होता. माझ्यासाठी, माझ्या मुलीसाठी. मी त्याच्याकडे पाहून विचारलं, तू लग्न कधी करणार? तो थोडं हसत म्हणाला, स्वरा, मी अनाथ आहे. मला मुलगी कोण देईल, तुम्हीच सांगा. त्यावेळी मी हसत म्हणाले, अरे, मला मॅडम वगैरे म्हणू नकोस. माझं नाव स्वरा आहे, म्हणून मला स्वरा म्हणूनच हाक मार. हे ऐकून त्याच्या डोळ्यात अचानक एक वेगळीच चमक आली. मी स्वतःलाही तो बदल जाणवला. त्याच्या शांत चेहऱ्यावरूनही नकळत एक ओढ दिसत होती. मी थोडं पुढे झुकून त्याचा हात माझ्या हातात घेतला. माझ्या बोटांनी त्याचा हात घट्ट धरला. माझं हृदय जोरात धडकत होतं. मी हळुवार स्वरात कुजबुजले, सिद्धार्थ, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. त्या क्षणी सिद्धार्थ माझ्याकडे खोलवर पाहत होता. त्याच्या नजरेत इतक्या भावना दाटल्या होत्या की माझं मन वितलं. आमच्या डोळ्यांची नजर भिडली. त्या नजरेत शब्द नव्हते, पण हजारो भावना बोलत होत्या. त्याच्या डोळ्यात एकटेपणाची वेदना होती, पण त्याचसोबत माझ्याबद्दलचं आकर्षण, ओढ आणि एक अव्यक्त प्रेमही दाटून आलेलं होतं. मी त्याच्याकडे थोडी सरकले. आमच्यातलं अंतर क्षणोक्षणी कमी होत होतं. त्याच्या हाताच्या उबेत मला स्वतःची हरवलेली सुरक्षितता सापडत होती. माझं मन सांगत होतं, आजच हा क्षण आहे, ज्याला आयुष्यभर जपायचं आहे. मी हळुवारपणे त्याचा हात माझ्या हातात घेतला. त्या स्पर्शाने दोघंही क्षणभर स्तब्ध झालो. माझ्या मनात असंख्य भावना उसळत होत्या, भय, संकोच, ओढ, पण त्याहून जास्त प्रेमाची तगमग. मी अलगद म्हणाले, सिद्धार्थ, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. तो माझ्याकडे एकटक पाहू लागला. त्याच्या डोळ्यात एक खोल समुद्र होता, एकाकीपणाचा, पण त्याचबरोबर उबदारतेचा. मला जाणवलं की त्याला स्वतःहून काही बोलता येत नाही, पण माझ्या प्रत्येक हालचालीत तो स्वतःला हरवून बसला आहे. त्याने हलक्या आवाजात विचारलं, काय आहे स्वरा?
का इतकी थरथरतेस? मी त्याचा हात घट्ट पकडला. कारण मी तुला हरवू इच्छित नाही. हे ऐकताच त्याच्या श्वासांचा ताल विस्कटला. त्याने माझ्या जवळ थोडं सरकत माझ्या चेहऱ्याकडे पाहिलं. माझ्या कपाळावरचे केस अलगद बाजूला केले. त्या स्पर्शाने अंगावर रोमांच उठला. मी डोळे मिटले. माझ्या मनात अचानकच अनेक वर्षांचं ओझं हलकं झाल्यासारखं वाटलं. सिद्धार्थने कुजबुजत विचारलं, स्वरा, तुला खरंच माझ्यात इतकी जवळीक वाटते का? मी डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं. माझ्या डोळ्यात पाणी दाटून आलं होतं. होय, सिद्धार्थ. तुझ्या शांत नजरेत मला आधार मिळतो. तुझ्या एका शब्दाने माझं मन हलकं होतं. तुझ्याशिवाय आता काहीच अपूर्ण राहणार नाही असं मला वाटतं. तो क्षण दोघांसाठी अटळ झाला. मी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. तो हळूच माझ्या केसांमध्ये बोटं फिरवत राहिला. माझं संपूर्ण शरीर थरथरत होतं, पण त्याच्या मिठीत मला एक सुरक्षितता जाणवत होती. क्षणभर शांतता दाटली. फक्त आमच्या श्वासांचा आवाज खोलीत घुमत होता. सिद्धार्थने माझा चेहरा हळूवार उचलला. त्याच्या नजरेत प्रेम ओसंडून वाहत होतं. स्वरा, माझ्या आयुष्यात कुणीच नव्हतं. पण आज मला जाणवतं की हे रिकामेपण कधीच राहणार नाही. मी थरथरत्या ओठांनी त्याच्याकडे पाहिलं. माझ्या ओठांवर एक हलकीशी स्मितरेषा उमटली. त्याने हळुवारपणे माझ्या गालावर चुंबन ठेवलं. त्या क्षणी माझं हृदय जोराने धडधडू लागलं. मी त्याच्या मिठीत हरवून गेले. काळ, परिस्थिती, जग सगळं थांबल्यासारखं वाटत होतं. त्या क्षणी फक्त मी आणि तो. आमचं प्रेम, आमची ओढ. मी पुढे म्हणाले, सिद्धार्थ, माझा नवरा जसा माझी काळजी घ्यायचा तशीच तू माझी काळजी घेतोस. माझ्या मुलीकडे पाहतोस, तिला खेळवतोस, शाळेत घेऊन जातोस, माझ्यासाठी किराणा बाजार करतोस. एवढा प्रामाणिक, मनानं स्वच्छ आणि आधार देणारा व्यक्ती मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिला नाही. खरं सांगते, मला तू खूप आवडू लागलास आणि माझं तुझ्यावर खरं प्रेम जडलं आहे. सिद्धार्थ, तू माझ्याशी लग्न करशील का? माझ्या या शब्दांनी सिद्धार्थचे डोळे पाणावले.
त्या पाण्यात मी त्याच्या मनातील भावना आणि त्याचं प्रेम स्पष्ट पाहू शकत होते. त्याने हळूच आपला दुसरा हात माझ्या हातावर ठेवला आणि मला जाणवलं की त्याच्या मनातही तसाच भाव आहे. त्या क्षणी मी त्याला कडकडून मिठी मारली आणि माझेही डोळे भरून आले. अश्रू ओघळत होते. त्याने प्रेमानं माझ्या गालावरून ओघळणारे ते अश्रू पुसले आणि माझ्या गुलाबी ओठांवर एक हळवण चुंबन घेतलं. मीही त्याच्या ओठांवर चुंबन दिलं. त्या क्षणी आमच्यात शब्दांची गरज नव्हती, फक्त भावना होत्या ज्या मनाला स्पर्श करून गेल्या. आम्ही दोघेही एकमेकांवर पूर्णपणे प्रेम करू लागलो. आमच्या मनात एक अनोखा आनंद, एक वेगळं सुख होतं. सिद्धार्थने मला मिठीत घेत म्हणाला, मी तुझ्या मुलीला माझ्या स्वतःच्या मुलीसारखं प्रेम देईन. तुमच्या दोघांवरही जीवापाड प्रेम करेन. त्याचे हे शब्द ऐकून माझ्या मनात एक वेगळी शांती आणि सुरक्षिततेची भावना निर्माण झाली. आम्ही दोघांनी ठरवलं की आता वेळ न दवडता लग्न करायचं. आणि पुढच्या एकाच महिन्यात आमचं लग्न पार पडलं. माझ्या मुलीला एका खंबीर आणि प्रेमळ वडिलांचा आधार मिळाला आणि मला आयुष्यातील सर्वात हवं होतं ते एक प्रामाणिक, काळजी घेणारा जोडीदार. आता आम्ही तिघेही एकत्र राहतो, हसत खेळत, सुखाने. आणि माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदाच इतकी खुश आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं? मी आणि सिद्धार्थनं लग्न केलं ते चूक केलं की बरोबर? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. कारण माझ्यासाठी हे फक्त लग्न नव्हतं, तर आयुष्याला नवा अर्थ देणारा निर्णय होता. नातं हे फक्त रक्ताचं नसतं, तर विश्वास, आपुलकी आणि त्याग यावरही उभं राहतं. एखादा अनोळखी माणूसही आपल्या आयुष्यात असा येऊ शकतो, जो आपल्यासाठी जीव लावतो, संकटात खंबीरपणे उभा राहतो आणि आपल्या जखमा भरून काढतो. म्हणून कधीही कोणाच्या चांगुलपणाची किंमत कमी लेखू नका. कदाचित तोच तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा आधार ठरेल. मित्रांनो, ही प्रेमकथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर कथेला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.